ही वर्ष कांडमंडलाला बाळापा ही वर्ष कांडमंडलाला बाळायला तवली इना जाय शिड बरी बरकोरी कटतो बाळा सुद्धा खर्च होता पण येला निन दयाना सुद्धा तो बाळा कट होतते खेळणार गहाण सूचितो कटिजो ज्यान बंतो ಕಾಲ ಹ್ಯಾಂಗ ಬರ್ತತಿ ಕಾಪಾಡೋದು ನಿಂದೈತಿ ಕೆಟ್ಟದ್ದು ಕೆಟ್ಟ ಕೆಳವಲ್ ಬೇಕಾ ತಾಯಿಗೆ ತಾಯಿ ಎಲ್ಲಾರ ಕಾಲು ಬರ್ತದೊರಿ ಬರ್ಕೋರಿ ತಾಯಿಗೆ ತಾಯಿ ಅಂತ ಕಾಲು ಬರ್ತದ মে